ओम नमो भगवते वासुदेवाय. भगवद्गीता अध्याय चार, ज्ञानकर्मसंन्यासयोग. श्लोक एक. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हा सनातन योग, ज्ञान आणि कर्माचा मार्ग मी प्रथम सूर्यदेव विवस्वानाला सांगितला. सूर्यदेवाने तो मनूला सांगितला आणि मनूने इक्ष्वाकूला सांगितला. भावार्थ, भगवान सांगतात की गीतेतील हे ज्ञान नवीन नाही, हे प्राचीन काळापासून चालत आलेलं आहे. म्हणजेच ही जीवन जगण्याची शाश्वत पद्धत आहे. श्लोक टू. हा योग परंपरेने, गुरु शिष्य परंपरेने प्राप्त झाला होता. राजर्षी लोकांनी म्हणजेच ज्ञानी राजांनी तो समजून घेतला, पण काळानुसार हा योग पृथ्वीवर हरवून गेला आहे. भावार्थ, ज्ञानाचं प्रसारण परंपरेने चालू ठेवणं आवश्यक आहे. जेव्हा लोक स्वार्थी होतात तेव्हा ज्ञान आणि धर्म दोन्ही लुप्त होतात. श्लोक तीन. आज मी तुला तोच प्राचीन योग सांगतोय, कारण तू माझा भक्त आणि मित्र आहेस. हे ज्ञान अत्यंत रहस्यमय आणि श्रेष्ठ आहे. भावार्थ, भगवान फक्त भक्ताला आणि पात्र व्यक्तीलाच सर्वोच्च ज्ञान देतात. हे ज्ञान केवळ बौद्धिक नव्हे तर अनुभवाने समजण्यासारखं आहे. श्लोक चार. अर्जुन म्हणतो, तुझा जन्म अलीकडचा आहे आणि सूर्यदेवाचा जन्म प्राचीन आहे. मग तू सूर्याला हे ज्ञान कसं सांगू शकतोस? भावार्थ, अर्जुन इथे विचारतोय, हे शक्य कसं? कारण तो श्रीकृष्णाला एक मनुष्य म्हणून पाहतो आहे, देव म्हणून नाही. श्लोक पाच. अर्थ, भगवान म्हणतात, अर्जुना, माझी आणि तुझी अनेक जन्म झाले आहेत, परंतु मला माझे सर्व जन्म आठवतात, तुला मात्र ते माहीत नाही. भावार्थ, श्रीकृष्ण इथे आपली दैवी स्वरूपता सांगतात. जे जन्म घेतात ते जन्म घेतात, पण त्यांचा जन्म आणि कर्म मानवी नसतो, तो ईश्वराचा अवतार असतो. श्लोक सहा. मी अजन्म आहे, नाशरहित आत्मा आहे आणि सर्व प्राण्यांचा ईश्वर असूनही मी माझ्या स्वतःच्या दिव्य मायेच्या योगाने जन्म घेतो. भावार्थ, श्रीकृष्ण सांगतात, मी सर्वसामान्य माणसासारखा जन्म घेत नाही. माझा जन्म म्हणजे दैवी अवतार आहे, असे श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात.
जेव्हा धर्माची स्थापना आणि अधर्माचा नाश आवश्यक होतो तेव्हा मी स्वतः येतो. श्लोक सात. अर्थ, हे भारत अर्जुना, जेव्हा जेव्हा धर्माची हानी होते आणि अधर्म वाढतो तेव्हा तेव्हा मी स्वतःचा अवतार घेतो, असे श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात. भावार्थ, जेव्हा जगात अन्याय, पाप आणि अधर्म वाढतो तेव्हा परमेश्वर स्वतः पृथ्वीवर अवतार घेऊन धर्माची पुन्हा स्थापना करतात. श्लोक आठ. साधूजनांच्या रक्षणासाठी, दुष्टाचा विनाश करण्यासाठी आणि धर्माची स्थापना करण्यासाठी मी युगानुयुगे प्रकट होतो. भावार्थ, भगवान श्रीकृष्ण सांगतात की ते नेहमी काळानुसार अवतार घेतात. त्यांचा हेतू साधूचं रक्षण, दुष्टांचा नाश आणि धर्माचा पुनर्जन्म हा हो असतो. हेच गीतेतील सर्वात प्रसिद्ध वाक्य आहे, परित्राणाय साधूनाम, म्हणजे साधूंचं रक्षण आणि दुष्टांचा नाश, धर्माचा पुनर्जन्म करणे. श्लोक नऊ. अर्थ, जो माझ्या जन्माचं आणि कर्माचं दिव्य स्वरूप तत्वाने ओळखतो तो देह सोडून पुन्हा जन्म घेत नाही. तो थेट माझ्या धामाला येतो. भावार्थ, भगवान सांगतात भगवान श्रीकृष्ण सांगतात की ज्याने माझा खरा स्वरूप जाणलं तो मुक्त होतो. देवाचा जन्म आणि कर्म हे मोहासाठी नव्हे तर लोककल्याणासाठी असतात. हे समजल्यावर आत्मा पुन्हा संसारात जन्म घेत नाही. श्लोक दहा. जे लोक राग, भय आणि आसक्तीपासून मुक्त झाले आहेत, जे माझ्या आश्रयाला आले आहेत आणि ज्यांनी ज्ञानतपाने आपलं मन शुद्ध केलं आहे ते माझ्या स्वरूपाला प्राप्त झाले आहेत. भावार्थ, जो मनुष्य राग, भीती आणि मोह यावर विजय मिळवतो तोच खऱ्या अर्थाने देवाजवळ पोहोचतो. ज्ञान आणि श्रद्धा याच्या माध्यमातून आत्मा ईश्वराशी एकरूप होतो आणि आयुष्यात यशस्वीही होतो. श्लोक अकरा. जो ज्या भावनेने माझी उपासना करतो त्याला मी त्याच भावनेने फळ देतो. लोक सर्व प्रकारे माझ्या मार्गावर चालतातच. हे आपल्या आयुष्यातही उपयोगी पडणारा अर्थ आहे बघा. ज्या भावनेने माझी उपासना करतात त्याला मी त्याच भावनेने फळ देतो. त्यामुळे तुम्हीही कशा भावनेने उपासना करायची ते ठरवा. भगवान सांगतात की सर्व मार्ग शेवटी माझ्याकडेच येतात. भक्ती, ज्ञान, कर्म कोणताही मार्ग असो, जर तो निस्वार्थ आणि श्रद्धेने केला तर तो परमेश्वरापर्यंत नेतो. श्लोक बारा. जे लोक तात्काळ फळाची इच्छा करतात ते देवतांची पूजा करतात. त्यांना त्यांच्या कर्मानुसार तात्काळ फळ मिळतं. भावार्थ, अल्पबुद्धी लोक फक्त भौतिक लाभासाठी देवाची पूजा करतात. म्हणजे फक्त स्वतःच्या लाभासाठी देवाची पूजा करू नका, खऱ्या मनाने उपासना करा, असं भगवान श्रीकृष्ण सांगतात. पण हे लाभ तात्पुरते असतात. स्थायी शांती फक्त ईश्वर भक्तीतूनच मिळते. श्लोक तेरा. मी चातुर्वर्ण व्यवस्था निर्माण केली, गुण आणि कर्मावर आधारित. जरी मी त्याचा निर्माता आहे तरी मी त्यात आसक्त नाही. भावार्थ, श्रीकृष्ण सांगतात की समाजातील विभागणी ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र ही कर्म आणि स्वभावावर आधारित आहेत, जन्मावर नाही. देव त्यांच्या परिणामात गुंतत नाही. तो निष्क्रिय असूनही सर्वत्र कार्य करतो. श्लोक चौदा. अर्थ, माझ्या कोणत्याही कर्माचं बंधन नाही. जो मला असा जाणतो तोही कर्माच्या बंधनातून मुक्त होतो. भावार्थ, देव निस्वार्थ आहे. जो मनुष्यही निस्वार्थपणे कर्म करतो तो संसार ब संसार बंधनातून मुक्त होतो. श्लोक पंधरा. अर्थ, प्राचीन ज्ञानी लोकांनी हे जाणून निस्वार्थ कर्म केलं, म्हणून तूही त्यांच्यासारखं कर्म कर. भावार्थ, कर्म टाळणं नव्हे तर योग्य भावनेने करणं महत्त्वाचं आहे. कर्म क करायचं असेल तर योग्य भावनेने करा, असं भगवान श्रीकृष्णाचं मत आहे. संत, ऋषी आणि ज्ञानींनी हेच तत्व आचरणात आणलं. श्लोक सोळा. अर्थ, कर्म म्हणजे काय आणि अकर्म म्हणजे काय हे समजणं कठीण आहे. म्हणून तू योग्य रीतीने कर्माचं तत्व जाणून घे. भावार्थ, काही वेळा न करणंही कर्म असतं आणि करणंही अकर्म होतं. म्हणून कर्मामागची भावना आणि हेतू सर्वात महत्त्वाचे आहे. तुम्ही कर्म कराल, पण ते कोणत्या भावनेने केले आहे हे महत्त्वाचं आहे. श्लोक सतरा. अर्थ, काय करावं काय टाळावं हे जाणून घेणं फार कठीण आहे. कर्माचं तत्व समजणं हेच सर्वश्रेष्ठ ज्ञान आहे. भावार्थ, अनेक लोक कर्म करतात पण त्याचा उद्देश समजत नाही. ज्ञानाशिवाय केलेलं कर्म बंधन निर्माण करतं.
ज्ञानाशिवाय केलेलं कर्म बंधन निर्माण करतं. श्लोक आठ अठरा. अर्थ, जो माणूस कर्मात अकर्म आणि अकर्मात कर्म पाहतो तोच ज्ञानी आहे. म्हणजे कोणत्याही फळाची अपेक्षा न करता तुम्ही कर्म करा आणि चांगल्या मनाने कर्म करा, तरच तुमची उपासना फळाला येते आणि त्याचं फळ मिळतं. तोच खऱ्या अर्थाने योगी आहे. भावार्थ, निष्काम कर्मी तोच जो बाह्यरूपाने कर्म करतो पण आतून शांत राहतो, तोच खऱ्या अर्थाने मुक्त आहे. कारण त्याचं कर्म देवासाठी, स्वतःसाठी नाही, तर तो दुसऱ्यासाठी कर्म करत असतो. श्लोक एकोणीस. ज्याचे सर्व कर्म ज्ञानाने प्रकाशित झाले आहेत आणि ज्याचे प्रत्येक कार्य निस्वार्थ आहे. निस्वार्थ म्हणजे स्वतःचा त्यात स्वार्थ न पाहता तुम्ही कार्य करत आहात, कर्म करत आहात, त्यालाच ज्ञानी म्हणतात. भावार्थ, ज्याच्या कृतीमध्ये अहंकार नाही, जो फक्त कर्तव्य म्हणून काम करतो, तोच खरा ज्ञानी आणि मुक्त आत्मा आहे. श्लोक वीस. जो कर्माच्या फळाला पूर्णतः सोडून देतो, ज्याच्या मनात कोणतीही आसक्ती नाही, तो कर्म करत असूनही कर्माच्या बंधनात अडकत नाही. भावार्थ, जो निष्काम, निर्लोभी आणि शांत आहे, तो कर्मात असला तरी कर्मरहितासारखा आहे. हीच खरी मुक्ती आहे. कर्मात राहूनही निष्काम राहणं. श्लोक एकवीस. अर्थ, जो मनाने आणि शरीराने पूर्णतः शांत आहे, ज्याने सर्व प्रकारची मालकी आणि आसक्ती सोडली आहे, तो फक्त शरीर टिकवण्यासाठी आवश्यक कर्म करतो आणि त्याला पाप लागत नाही. त्यामुळे निस्वार्थ मनाने आणि शांत मनाने तुम्ही कर्म करा, म्हणजेच त्याचं तुम्हाला फळ नक्की मिळेल. कोणताही लोभ न ठेवता तुम्ही कर्म करा, कोणत्याही फळाची अपेक्षा न करता कर्म करा निस्वार्थ मनाने, त्याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. खरा योगी तोच आहे जो कर्म करतो पण त्यात मीपणा नसतो. असा माणूस कोणत्याही कर्माच्या बंधनात अडकत नाही. श्लोक बावीस. जो काही प्राप्त होतो, म्हणजेच जे काही प्राप्त होतं त्यात समाधान मानतो, जो यश अपयशात समान आहे, जो ईर्ष्या किंवा स्पर्धा करत नाही, असा माणूस कर्म करत असूनही मुक्त असतो. भावार्थ, संतोष आणि समभाव हाच मुक्तीचा मार्ग आहे. जो परिस्थितीला स्वीकारतो तो दुःखापासून मुक्त होतो. श्लोक तेवीस. जो फलाची इच्छा न ठेवता कर्म करतो, ज्याचं प्रत्येक कार्य परमेश्वराला अर्पण असतं, तो पापाने स्पर्शला जात नाही.
जसं कमळाचं पान पाण्याने ओलं होत नाही. म्हणजेच भावार्थ बघा, जो प्रत्येक कृती ईश्वरासाठी करतो त्याचं जीवन पवित्र होतं, कारण तो निस्वार्थ आहे. श्लोक चोवीस. यज्ञ म्हणजेच ईश्वर अर्पण करणारा, यज्ञ म्हणजेच ईश्वर अर्पण करणारा, अर्पण आणि अग्नी सर्व एकच ब्रह्म आहे. जो यज्ञ भावनेने कर्म करतो तो ब्रह्माशी एकरूप होतो. भावार्थ बघा, जीवनातील प्रत्येक कृती ही यज्ञासारखी असावी. कशी असावी? जीवनातील प्रत्येक कृती ही यज्ञासारखी असावी, म्हणजेच अहंकाराशिवाय भक्तिभावाने आणि निस्वार्थपणाने कृती करावी. श्लोक पंचवीस अर्थ, काही लोक देवतांच्या यज्ञात पूजा करतात तर काही स्वतःच्या आत्मज्ञानाच्या यज्ञाने देवाची उपासना करतात. काही लोक देवताच्या यज्ञात पूजा करतात तर काही स्वतःच्या आत्मज्ञानाच्या यज्ञाने देवाची उपासना करतात. भावार्थ, यज्ञ म्हणजे केवळ अग्नीमध्ये आहुती नव्हे तर आपल्या कर्माद्वारे देवाला अर्पण करणे. भक्ती आणि ज्ञान दोन्ही मार्ग योग्य आहेत. श्लोक सत्तावीस. काही लोक इंद्रियाची आहुती संयमाच्या अग्नीत देतात तर काही इंद्रियाच्या विषयाची आहुती इंद्रियामध्ये देतात. त्याचा भावार्थ बघूयात आपण. इंद्रिय संयम हा देखील एक यज्ञ आहे. ज्याने आपल्या इच्छावर विजय मिळवला त्याने देवाची पूजा केलीच आहे. आपल्या ज्या ज्या इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी निस्वार्थ मनाने कर्म करणे म्हणजेच त्याने स्वतःवर विजय मिळवला आहे, त्याने देवाची पूजा केलीच आहे असं समजावं, असं भगवान श्रीकृष्ण सांगतात. काही लोक, श्लोक सत्तावीस, काही लोक इंद्रियाच्या आणि प्राणाच्या क्रियेची आहुती आत्मसंयमाच्या अग्नीत देतात. भावार्थ, जो आपल्या श्वास छो श्वासावर, वासनावर आणि इच्छावर नियंत्रण ठेवतो तो देखील यज्ञ करत आहे. हा आंतरिक यज्ञ आहे. श्लोक अठ्ठावीस अर्थ, काही लोक संपत्ती, तप, योग आणि अध्ययन याच्या माध्यमातून यज्ञ करतात. भावार्थ, यज्ञाचे अनेक प्रकार आहेत हो. कर्मयोग, तप, ज्ञान, सेवा, दान, पण उद्देश एकच आहे, मन शुद्ध करून देवाला अर्पण होणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपलं मन शुद्ध पाहिजे तरच आपण देवाला आपले सर्व काही अर्पण करू शकतो. श्लोक एकोणी एकोणतीस अर्थ, काही लोक प्राणायाना प्राणायामाद्वारे कोण श्वासोच्छवासाद्वारे नियंत्रण ठेवून श्वासोच्छवासावर नियंत्रण ठेवून देवाची उपासना करतात. भावार्थ, श्वास हा जीवाचा आधार आहे. त्याचं नियमन म्हणजे शरीर, मन आणि आत्मा याचा यज्ञ होय. श्लोक तीस. अर्थ, हे सर्व ज्ञानी लोक विविध प्रकारचे यज्ञ करून आपली कर्म शुद्ध करतात आणि शेवटी ब्रह्माला प्राप्त होतात. भावार्थ, यज्ञ म्हणजे देवाला अर्पण केलं जाणारं कर्म होय. यज्ञ म्हणजे देवाला अर्पण केलं जाणारं कर्म होय. जो आपलं प्रत्येक कर्म ईश्वराला अर्पण करतो तोच खऱ्या अर्थाने ज्ञान कर्म संन्यासयोगी आहे, असे भगवान श्रीकृष्ण सांगतात. जीवन हेच एक यज्ञ आहे. शरीर, मन आणि आत्मा याच्या माध्यमातून केलेलं प्रत्येक कर्म जेव्हा ईश्वराला अर्पण केलं जातं तेव्हाच खरा ज्ञानकर्म संन्यास योग साध्य होतो. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्लोक एकतीस. अर्थ, जे लोक यज्ञामध्ये भाग घेतात ते अमृताचे ते अमृताचे पान करतात आणि पापापासून मुक्त होतात. परंतु जे लोक यज्ञ न करता जगतात त्यांचे जीवन व्यर्थ जाते, असं भगवान श्रीकृष्ण सांगतात. भावार्थ, यज्ञ म्हणजे निस्वार्थपणे केलेलं कर्म होय. यज्ञ म्हणजे निस्वार्थपणे केलेलं कर्म होय. जो कर्म न करता फक्त भोगासाठी जगतो तो जीवनाचा खरा अर्थ गमावतो. श्लोक बत्तीस. वेदामध्ये सांगितलेलं अनेक प्रकारचे यज्ञ कर्मातून उद्भवतात. त्यांना जाणून घे आणि त्यांचा आचरण कर, कारण तेच तुला मुक्तीकडे नेतात. भावार्थ, सर्व यज्ञ, दान, तप, सेवा, प्रार्थना हे आत्मशुद्धीसाठी आहेत. तेच आपल्याला ईश्वराकडे नेणारा मार्ग दाखवतात. श्लोक तेहतीस. अर्थ, ज्ञानयज्ञ हा सर्व यज्ञापेक्षा श्रेष्ठ आहे, कारण सर्व कर्माचा शेवट ज्ञानातच होतो. भावार्थ, कर्म नुसतं केल्याने नव्हे तर त्यामागचं ज्ञान आणि उद्देश हेच मुक्ती देतात. ज्ञानाशिवाय कर्म अधुरं आहे. तुम्ही कोणतंही कर्म करा तर त्यामागचं ज्ञान आणि उद्देश हे तुम्हाला समजलं पाहिजे आणि ज्ञानाशिवाय कर्म तुम्ही करू शकत नाही. ज्ञानाशिवाय कर्म अधुरं आहे, असं भगवान श्रीकृष्ण सांगतात. श्लोक चौतीस. अर्थ, त्या ज्ञानाला जाणून घेण्यासाठी तू ज्ञानीच्या जवळ जा, त्यांना विनम्रतेने नमस्कार कर, प्रश्न विचार, सेवा कर, ते तुला सत्य ज्ञान शिकवतील. भावार्थ, गुरु शरण जाणं हीच खरी साधना आहे. जो नम्रतेने ज्ञान घेतो तोच खऱ्या अर्थाने ज्ञानी बनतो. श्लोक पस्तीस. अर्थ, हे ज्ञान मिळाल्यावर तुला समजेल की सर्व प्राणी माझ्यातच आहेत आणि माझ्यातूनच निघाले आहेत. भावार्थ, ज्ञान मिळाल्यावर माणूस भेदभाव हरवतो. तो सर्वत्र एकाच परमात्म्याचं दर्शन घेतो, एकत्वाचं ज्ञान घेतो. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जर तुम्हाला ज्ञान असेल, तुम्ही ज्ञान मिळवलं असेल तर तुम्ही भेदभाव करणार नाहीत, भेदभाव हरवताल. श्लोक छत्तीस. जरी तू पापांनी भरलेला असलास तरी ज्ञानाचा अग्नी ते सर्व पाप भस्म करून टाकतो. म्हणजेच भगवान श्रीकृष्ण म्हणतात, ज्ञान म्हणजे दिवा आहे जो अंधार नष्ट करतो. एकदा खरे आत्मज्ञान आले की पूर्वीची चूक काहीच उरत नाही. श्लोक सदोतीस. अर्थ, जसा अग्नी इंधन जाळून टाकतो तसंच ज्ञान सर्व कर्माचे परिणाम जाळून टाकतो. भावार्थ, ज्ञान हे आत्म्याचं शुद्धीकरण करणारं साधन आहे. ते कर्मबंधन संपवून मनुष्याला मुक्त करते. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जर तुम्हाला ज्ञान असेल तर तुमचं पा ज्ञानाने पापही भस्म करू शकता आणि आत्म्याचं शुद्धीकरण करणारं साधन म्हणजेच ज्ञान आहे. श्लोक अडोतीस. अर्थ, या जगात ज्ञाना इतकं पवित्र काहीच नाही. जो योग साधनेत पारंगत होतो त्याला हे ज्ञान आपोआप प्राप्त होतं. भावार्थ, ज्ञान हीच खरी संपत्ती आहे. ती अनुभवातून आणि भक्तिभावातून मिळते, वाचनाने नाही. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, ज्ञानाची संपत्ती तुम्हाला अनुभवातून आणि भक्तिभावातून मिळे मिळते, वाचनाने नाही. श्लोक एकोणचाळीस. जो श्रद्धाळू, संयमी आणि भक्त आहे त्याला ज्ञान सहज प्राप्त होतं आणि त्यातून तो शांतता अनुभवतो. भावार्थ, श्रद्धा श्रद्धा संयम, निस्वार्थता ह्याचं सर्वांचं मिळून ज्ञान बनते. श्रद्धा, संयम आणि निस्वार्थता याचं मिळून ज्ञान बनते. हे तिन्ही गुण असतील तर मनुष्याला परमशांती मिळते. श्लोक चाळीस. जो जो संशयाळू, अविश्वासू आणि अज्ञानी आहे त्याला ना हा लोक, ना परलोक, ना आनंद मिळतो. भावार्थ, संशय मनाला दुर्बल करतो. विश्वास नसलेला मनुष्य नेहमी दुःखी राहतो. ज्ञान म्हणजे श्रद्धा आणि आत्मविश्वास. संशय मनाला दुर्बल करतो असं भगवान श्रीकृष्ण सांगतात. श्लोक एक्केचाळीस. जो श्रद्धेने आणि ज्ञानाने कर्म करतो आणि फळाची आसक्ती सोडतो तो कर्मबंधनातून मुक्त होतो. भावार्थ, निष्काम कर्म म्हणजेच ज्ञानकर्म संन्यास योग. असं कर्म केलं की माणूस मुक्त होतो, जरी तो संसारात असला तरी.
त्याने निष्काम कर्म केलं तरी त्याला म्हणजेच ज्ञानकर्मसंन्यासयोग तो प्राप्त करतो. श्लोक बेचाळीस अर्थ, म्हणून अज्ञानातून जन्मलेल्या संशयाला ज्ञानाच्या तलवारीतून छेदून टाक. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, संशय संशयाच्या ह्याच्यातून तुम्ही ज्ञान मिळवू नका, तलवारीने छेदून टाका ते. उठ ओ अर्जुना आणि कर्मयोगाने उभा राहा. भावार्थ, भगवान शेवटी अर्जुनाला सांगतात, संशय, भीती आणि अज्ञान याचा त्याग कर. ज्ञानरूपी शस्त्र घेऊन तू निस्वार्थ निस्वार्थ कर्म करत पुढे जा. ज्ञान म्हणजे फक्त माहिती नाही, तर ते आत्म्याचं जागरण आहे. जो निष्काम भावनेने कर्म करतो आणि सत्याला ओळखतो तोच मुक्त, तोच ज्ञानी, तोच योगी आहे. नमो भगवते वासुदेवाय. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. शेजारील आयकॉन, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजेच नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. कमेंटमध्ये लिहा नमो भगवते वासुदेवाय. हा झाला चौथा अध्याय. पुढील अध्याय पाचवा पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.